आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, म्हणजेच आपला शुभ मुहूर्त गुढीपाडवा. याच्या निमित्ताने जर तुम्हाला सुद्धा मराठमोळी संस्कृती जतन करत कुर्ताज वगैरे खरेदी करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तर तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त 299 रुपयापासून कुर्ताचे छान छान असे कलेक्शन. आता बघूया आपण अजून किती कलेक्शन्स आहेत. आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्टला, वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूने जो रस्ता जातो तिथे असलेल्या निशांत शर्टमध्ये, सर्वोदय कॉम्प्लेक्स, सर्वोदय नगरमध्ये सूरज कॉम्प्लेक्समध्ये हे शॉप आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. मग तुम्हाला गुढीपाडव्याची खरेदी करायची आहे का आणि बदलापूरमध्ये छान असं शर्टचं शॉप शोधत आहात का? मग निशांत शर्टमध्ये नक्की या. कलेक्शन बघा किती सुंदर आहेत. हे बघा, 299, 399 पासून तुम्हाला कलेक्शन इथे मिळणार आहे. निशांत शर्ट हा एक ब्रँड आहे जो आपल्या बदलापूरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बदलापूरसह त्यांच्या बाकीच्या शहरांमध्ये सुद्धा खूप अशा शाखा आहेत. क्वालिटी सुद्धा खूप बेस्ट असते. तत्पूर्वी आपण आता सगळ्यात पहिले लोकेशन कव्हर करूया, कारण तुम्ही इथपर्यंत पोहोचणार कसे. ऑफर तर इथे नेहमीच असतात, कारण ऑफरमध्येच ब्रँडेड प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतात. बाहेर येऊया आपण आता. तर मी इथे आलेली आहे. हा आहे आपला सूरज कॉम्प्लेक्स, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, फेमस आहे आपला सूरज कॉम्प्लेक्स सर्वोदय नगरमध्ये. हे आहे आपलं वैशाली टॉकीजच्या बाजूने जो रस्ता जातो तो हा रस्ता आहे. म्हणजे जर तुम्ही स्टेशन पासून किंवा बदलापूर ईस्ट वरून जरी येणार असाल तरी सुद्धा तुम्हाला इकडून यायचं आहे. वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूने जो रस्ता जातो तो आहे आपला हा रस्ता. आणि हे आहे आपलं सूरज कॉम्प्लेक्स, मोठं कॉम्प्लेक्स आहे. तिथेच आपल्याला मिळणार आहे निशांत शर्ट, जिथे तुम्हाला 299 पासून 399, 499, 699 पासून कुर्तीज मिळणार आहे. शर्टचे पॅटर्न्स आहेत. फॉर्मल जर तुम्ही शर्ट पॅन्ट तुम्हाला घ्यायची असेल तर फक्त 799 पासून इथे स्टार्टिंग होते आणि तुमच्या आवडीचे जे पॅटर्न्स आहेत तुम्हाला ते इकडे मिळणार आहेत. आता आपण लवकरच कलेक्शन्स बघूया की नेमके कसे कलेक्शन्स आहेत, कोणते कोणते कलेक्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत ते. तुम्ही सुद्धा विचार करत आहात का कुर्ती घ्यायचा? सध्या जर बघितलं आपण धावपळीच्या जीवनात तर खूप महाग असे कपडे मिळतात जर आपण ऑफर्स माहित नसली तर. इकडून जाऊया आपण. सर, कसे कलेक्शन्स आहेत आपल्याकडे?
कलेक्शन मॅडम आपल्याकडे कुर्ता 299 पासून स्टार्टिंग आहे. फॉर्मल कुर्ता वगैरे, शॉर्ट कुर्ता आहे 399 पासून स्टार्ट आहे. फॉर्मल शर्ट्स आहे
थोडंसं क्लोज घे एक मिनिट.
आणि आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे निशान ब्रँड म्हणून. 299 पासून कुर्ता स्टार्टिंग आहे. फॉर्मल शर्ट आहे 299, 399.
तर 299, 399 पासून तुम्हाला कुर्ताचे छान छान कलेक्शन इथे स्टार्ट होणार आहे. प्रिंटेड मध्ये जर कुर्तीज लागली तर ते सुद्धा आहे.
शॉर्ट कुर्ता पण आहे.
हे बघा, शॉर्ट कुर्ताचे सुद्धा कलेक्शन आहे आणि अगदी ब्रँड आहे. सगळेच प्रोडक्ट तुम्हाला क्वालिटीचे इथे मिळणार आहेत.
हे शॉर्ट कुर्तामध्ये आहे पलकट 699 पासून आहे.
699 पासून.
प्युअर कॉटनमध्ये येणार.
मस्त.
आपल्याकडे फॉर्मल शर्ट आहे, प्रिंटेड शर्ट आहे, ट्राउझर आहे.
थोडंसं मोठ्याने घेऊया.
फॉर्मल शर्ट, ट्राउझर 599 पासून प्रिंटेड शर्ट आहे.
एखादं कलेक्शन
प्लेनमध्ये पण आहे 299 to 399, 599. Cotton trouser वगैरे पण आहे सुद्धा आपल्याकडे.
छान
कलर चार्ट पण तुम्हाला तुमच्या आवडीचा भेटेल, जे तुम्हाला पाहिजे ते.
मस्त पॅटर्न आणि कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळत आहे. थोडासा नेटवर्क इथे वीक आहे, त्यामुळे थांबून थांबून व्हिडिओ तुम्हाला दिसू शकतो, पण छान अशा इथे पॅटर्न्स खूप सुंदर आहेत. आपण सर्वोदय नगरमध्ये आलेलो आहोत, सूरज कॉम्प्लेक्समध्ये निशांत शर्ट मध्ये आपण आलेलो आहोत.
आपल्याकडे फॉर्मल ट्राउझर पॅन्ट पण आहे 499, 599. आणि
फॉर्मल जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या सुद्धा कलेक्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि जर कलर कॉम्बिनेशन बघितलं तर खूप छान आहेत.
लायक्रामध्ये पाहिजे तर आपल्याकडे लायक्रामध्ये पण आहे 599.
कोणत्या याच्यामध्ये?
लायक्रा मटेरियलमध्ये येणार, फुल स्ट्रेचेबल.
ओके,
कॉटनमध्ये पण आहे.
बघा स्ट्रेचेबल मध्ये आहेत आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहेत.
हे बघा, हे पण लायक्रामध्ये आहे.
साधारण जर एखादं फॉर्मलचं कलेक्शन बनवलं तर कितीपर्यंत मिळेल?
फॉर्मलचं कलेक्शन बनवलं मॅडम समजा 899, 999 पर्यंत जाईल पूर्ण सेटमध्ये.
छान, याच टाईप मध्ये मस्त.
हा, ह्या टाईपमध्ये आपल्याला भेटेल 999, 89.
साईजेस सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा, सगळे साईज अवेलेबल आहे. 28 बाय 40 पर्यंत आपला साईज अवेलेबल आहे.
नवीन काही कलेक्शन बघूया आपण.
नवीन कलेक्शनमध्ये आपल्याकडे कॉटन ट्राउझर वगैरे आहे.
तर हे आता सध्या आपण फॉर्मलचे कलेक्शन बघतोय.
कलर
यांच्याकडे असंख्य अशा व्हरायटीज आहेत, स्पेशल फॉर मेन्स.
आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला पाहिजे तसं भेटेल आपल्याकडे.
वाव, हे बघा, हे कलेक्शन पण क्वालिटी पण खूप छान आहे. ऍक्च्युली हातात कपडा घेतल्या घेतल्या लगेच समजतोय की क्वालिटी खूप सुंदर आहे.
क्वालिटी एक नंबर येणार. 6 पॉकेटमध्ये आपल्याला पाहिजे असेल तर 999 मध्ये आहे.
कोणतं पॅटर्न सगळ्यात जास्त जातात सर?
सगळंच मॅडम कसं आहे, ऑफिसवेअर जास्त आपल्याकडे जातो. जे ट्राउझर वगैरे, कॉटन ट्राउझर वगैरे, फॉर्मल वस्तू टिकाऊ सगळे आहे, टिकाऊ सगळे.
छान, टिकाऊ वस्तू म्हणजे टिकाऊ जे प्रोडक्ट्स आहेत ते आज जास्त जातात.
पण मेन कसं ऑफिसवेअर आपल्याकडे कलेक्शन फॉर्मलमध्ये जास्त आहे.
क्लासी पण लागतं, बरोबर.
हा, पार्टीवेअर पण आहे, जसं प्रिंटेड शर्ट वगैरे आपल्याकडे घेतलं.
दिसतात तिच्यामध्ये क्लोजअप मध्ये. हा,
हे ट्राउझर पण ऑफिसवेअरसाठी 799 मध्ये.
तर प्राइस पण सांगत आहेत सर, तुम्ही बघत चला. एखादं आवडलं तुम्हाला काही तर छान मस्त. आणि क्वालिटी तर मी सुद्धा बघते तर छान वाटतंय.
आणि रेटसाठी आपलं म्हणजे बदलापूरमध्ये ह्या रेटमध्ये तुम्हाला कोणीच नाही देणार.
बरोबर,
299 पासून आपल्याकडे फॉर्मल शर्ट चालू आहे आणि कपडा क्वालिटी पण चांगली येणार, कलर वगैरे सगळं.
आपल्याकडे एवढ्या स्वस्तात मस्त छान कसे कपडे असतात कसं?
आपलं असं आहे की मॅडम आपण कसं डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे, म्हणून त्याच्यामुळे आपण रेट जो आहे आपला एकदम रिझनेबल आहे आणि कपडा क्वालिटी पण चांगली येणार.
ओके,
हे पूर्ण बदलापूरमध्ये तुम्हाला ह्या रेटने कोणीच नाही देणार आहे. 299 पासून.
क्वालिटी खरंच खूप छान आहे, मस्त क्वालिटी आहे. जे 1000-2000च्या ज्या जीन्स वगैरे आहेत त्या 600-700.
हे बघा, हा कॅज्युअल शर्ट आहे, हा तुम्हाला 299 मध्ये बदलापूरमध्ये कोणीच नाही देणार.
हा,
पूर्ण बदलापूरमध्ये बघितला, कलर चार्ट पण भेटेल तुम्हाला.
या क्वालिटीमध्ये 299 ला मिळतोय मस्त
हा, ह्या क्वालिटीमध्ये 299 मध्ये तुम्हाला पूर्ण बदलापूरमध्ये ह्या ब्रँडचा कोणी नाही देणार.
निशान.
आणि निशांचा आणि कपडा पण तुम्हाला चांगला आहे. हा 599चा आहे.
तर प्राइसिंग पण सांगतायत सर आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा एकदा येऊ शकतात.
कपडा कॉटन प्युअर क्वालिटी वगैरे.
तर आपण हे फॉर्मल कलेक्शन बघत आहात आणि अजून आता जीन्स मध्ये
डेनिममध्ये बघायचं असेल तर डेनिममध्ये पण आपल्याकडे 599 आहे.
डेनिम पण 599 पासून आहे.
जे हां, या रेट तुम्हाला डिमार्ट सुद्धा नाही देणार आहे.
छान. डिनर
599मध्ये तुम्हाला कोणीच नाही देणार.
ब्रँडेड आहे क्लोथिंग,
ब्रँडेड वस्तू, कपडा क्वालिटी पूर्ण छान आहे. हे बघा कलेक्शन चेक्समध्ये जे आता स्टँडमध्ये आहे, 299मध्ये तुम्हाला देणार.
छान मस्त पॅटर्न आहेत बघा. आपण कितीतरी बघणार, संपूर्ण शॉप जे आहे मेन स्पेशल आहे, इथे सगळंच तुम्हाला मिळणार आहे.
टी शर्टमध्ये बघायचं असेल तर हा प्रीमियम आहे सगळे, म्हणजे पार्टीवेअर
इकडे काय प्रीमियम आहेत का या साईडचे? बघूया आपण ते सुद्धा इथूनच बघूया, कारण इकडे गेलं की जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय.
हां,
इकडे घेऊया आपण.
799
799 आहेत, म्हणजे कितीला असणार आहे? त्याच प्राइस,
त्याच प्राईस आहे. प्राईस आपली एकदम रिझनेबल आहे मॅडम.
रिजनेबल प्राइस आहे.
ह्या प्राईसमध्ये तुम्हाला बदलापूरमध्ये कोण नाही देणार आहे.
1200-1300चे जे टी शर्ट्स आहेत, शर्ट्स आहेत, हे शर्ट्स तुम्हाला फॉर्मल शर्ट्स आहेत जे 799, 899 अशा प्राइस मध्ये मिळत आहेत.
शर्ट्स आहेत ते तुम्हाला 799. हे बघा,
तुम्हाला एखादं कलेक्शन आवडतंय का नक्की सांगा, कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा. सर्वोदय नगर, सूरज कॉम्प्लेक्स, निशान शर्ट मध्ये आपण आलेलो आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर पण दिलाय, तुम्ही तिथे कॉल करून जर तुम्हाला एखादा टी शर्ट आवडला, शर्ट आवडला तर तो रिक्वेस्ट करू शकता, कितीला आहे, काय आहे विचारू शकता, इन्क्वायरी करू शकता.
आपल्याकडे जीन्स पण आहे
जीन्सची प्राइस कशी आहे आपल्याकडे?
1099, नंतर 1199 आहे, 1099 आहे.
जे आपण 1600-1700च्या ज्या जीन्स आहेत त्या 1000 पर्यंत.
1600-1700चं जीन्स घेतो ते आपल्याला 1000-1100 मध्ये भेटतात मॅडम.
वा,
जे आपण बाहेर तुम्ही आणि फुल स्ट्रेचेबल येणार, बाहेर जे तुम्ही 1500-1600 देतात ते आपल्याला 1100 पर्यंत भेटतो. आणि कलर पण तुम्हाला सगळे अवेलेबल आपल्याकडे.
म्हणजे फॉर्मल पासून वेस्टर्न कलेक्शन सगळंच आहे तुमच्या इथे.
जीन्समध्ये वेस्टर्न सगळे आहे. जीन्समध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जेवढे पाहिजे कलर सगळे भेटेल. ट्राउझरमध्ये, फॉर्मलमध्ये कलर सगळे भेटेल तुम्हाला. हे बघा,
जे ऑफरची गरजच नाहीये, खरं तर गरजच नाहीये ऑफरची.
ऑफरची गरज नाही. हे मॅडम, हे 799ला तुम्हाला कुठे नाही भेटणार. हे बघा, हे 799, 799 फक्त.
कितीला मिळणार? हे बघा 799 ला आहे फक्त.
या रेटमध्ये ह्या ब्रँडचं तुम्हाला कुठे नाही भेटणार.
थांबलाय. हे बघा मस्त कलेक्शन्स आहेत, तुम्हाला काही आवडले तर नक्कीच सांगा. अजून काही कलेक्शन बघत आहोत आपण, सर एक एक कलेक्शन दाखवतात आपल्याला. संपूर्ण जे शॉपवर एकदा जर नजर टाकली ना आपण तर मेन्ससाठी स्पेशल असं हे शॉप आहे. तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला जो पण पॅटर्न पाहिजे, जो पण कलर पाहिजे, जशा पण व्हरायटी पाहिजे तसे सगळे क्लोथिंग्स तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हा पण एक पॅटर्न बघा खूप सुंदर दाखवला, अगदी क्लासी आहे. आणि जर कॉलेज बॉय वगैरे असाल तर त्या टाईपची सुद्धा तुम्हाला मस्त जीन्स इथे पॅटर्न मिळणार आहे, अगदी क्लासी.
हे आपल्याकडे टी शर्ट आहे फॉर्मल रेग्युलर 299 मध्ये, जे तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता.
ओके,
ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन कलर पण भेटेल तुम्हाला.
बेसिकली इथे क्वालिटी आणि जी प्राइसिंग आहे अगदी रिजनेबल आहे, क्वालिटी अकॉर्डिंग खूप रिजनेबल प्राइस आहे.
प्रिंटेड वगैरे म्हणजे तुम्हाला 299 मध्ये भेटणार. हे बघा,
समरसाठी स्पेशल काय आहे आपल्याकडे?
समरसाठी हे मॅडम तुम्हाला जे फॉर्मल शर्ट्स वगैरे दाखवले कॉटन प्युअर, जे आता गरमी चालू आहे प्युअर कॉटनमध्ये, हे सगळं समरसाठी आहे.
हा हा, प्युअर कॉटन मध्ये आहे.
प्युअर कॉटनमध्ये हे सगळं प्युअर कॉटन आहे.
आता उन्हाळा इतका कडकड्याचा तापतो आहे तर स्वस्तात मस्त आपल्याला छान रिजनेबल, स्वस्तात मस्त नाही कारण सेल नाहीये हा.
हा हे बघा, 599 मध्ये,
छान असं ब्रँडेड शॉप आहे आणि ब्रँडेड शॉपमध्ये रिजनेबल प्राइस मध्ये मिळणं खूप कठीण असतं, पण खूप छान प्राइस आहे ऍक्च्युली.
399 मध्ये, 399.
कितीमध्ये? 399 ना. स्ट्रेचेबल आहे, साईज मस्त,
लायक्रा फुल स्ट्रेचेबल येणार आणि कपडा कलर वगैरेची पण आपल्याकडे गॅरंटी येणार.
क्लासी कलर आहेत, एकदम डिसेंट कलर आहेत.
699 इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे.
69 इम्पोर्टेड फॅब्रिक आहे,
हां मेन मॅडम आपली जी वस्तू आहे कलर कपडा जे आहे ना त्याची गॅरंटी तुम्हाला नाही, कुठला पण तुम्ही कपडा घेतला त्याची कलर नाही जाणार.
कलर नाही जाणार.
हा, आणि श्रिंक वगैरे किंवा कलरचा आपल्याकडे इश्यू नाही येणार.
ओके, इथले सगळेच कलर बघा खूप डिसेंट आहे.
काय कस्टमर काय म्हणतात का रेट एवढं कमी तर कपड्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, नाही.
बरोबर आहे.
तुम्ही कपडे एकदा यूज करून बघा, मग सेकंड टाइम तुम्ही येणार. 699 मध्ये.
कस्टमरला त्यांनी इथे आश्वासन दिलेलं आहे, प्रॉमिस करत आहेत की कलर जाणार नाही, कुठलाही ड्रेस तुम्ही इथून घ्या, कुठलंही कलेक्शन घ्या, क्वालिटी अगदी छान असणार आहे.
हे बघा, आधी हे तुम्ही
असंख्य व्हरायटीज बघतोय आपण. म्हणजे तक्रार असते जेंट्स लोकांची की फक्त महिलांसाठीच ऑफर असतात, महिलांसाठी शॉप आहेत बदलापूरमधे, तर तसं काही नाहीये. निशांत शर्ट मध्ये तुम्ही या, तुमच्या आवडीचे कलेक्शन्स तुम्हाला मिळतील इथे. कशी प्राइस असणार यांच्या?
हे मॅडम 899, 999.
हे बघा, ते काय लगन सराई पण सुरू होणार आहेत, मग त्यासाठी तुम्ही कलेक्शन्स बघा किती छान आहेत ते.
आता जेंट्सची तक्रार राहणार नाही बदलापूरमध्ये, तर निशांतमध्ये या, तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल.
नाहीच राहणार, बरोबर,
जे तुमचे आवडेल जे पाहिजे प्रिंट पॅटर्न सगळे भेटेल आपल्याकडे. फॉर्मल पासून ते पार्टीवेअर सगळे आपल्याकडे भेटेल.
सगळे भेटेल. एखादं पार्टीवेअर बघूया ना आपण छान, किंवा हे टी शर्ट बघूया.
हे टी शर्ट कॉलर टी शर्टमध्ये 699. हे बघा,
हे पण खूप क्लासी दिसतात, मस्त वाटतात. तुम्हाला यापैकी कुठलं कलेक्शन आवडतं आहे नक्कीच सांगा कमेंट सेक्शन मध्ये. आणि मोस्टली आपण प्राइस पण सांगतो आहे, तर तुम्ही जी प्राइस आम्ही तुम्हाला सांगतोय त्याच प्राइस मध्ये मिळणार आहेत. साईजेस सगळे अवेलेबल असतात आपल्याकडे.
साईज सगळे एल एम पासून 3XL पर्यंत, XXL, 4XL सगळे साईज भेटेल.
बघा खूप खूप पॅटर्न्स बघितलेत आपण एक 10 ते 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, तरीही अजून बघा सगळे खूप शॉप पूर्ण भरलेला आहे. इकडे बघूया आपण आता काही कलेक्शन्स अजून. इथे तर इतके शर्ट्स आहेत, म्हणजे तुम्हाला जो आवडेल तो पॅटर्न इथे मिळणार आहे. अजून काही कलेक्शन बघणार आहात आपण?
आपल्याकडे व्हाईट मध्ये पाहिजे तर व्हाईट कसं आता उन्हाळा चालू झालाय, व्हाईट मध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे, प्लेन मध्ये वगैरे आहे व्हाईट कलेक्शन.
बघूया या. हा, व्हाईट कलेक्शन पण छान आहे यांच्याकडे, क्वालिटी पण भारी वाटते.
आपल्याकडे हे बघा, चेक्समध्ये 599मध्ये आहे.
हे बघा, 599 मध्ये आहेत.
कोणाला बारीक चेक्स हवा असेल, बारीक चेक्स पण आहे 599मध्ये.
ते मेन्स साठी स्पेशल असं हे शॉप आहे.
कलेक्ट स्पेशल आहे.
ओके, बेल्टचे पण कलेक्शन दिसत आहेत आपल्याला, ते पण एकदा बघूया आपण.
चौकी का है।
बघा बेल्टचे कलेक्शन, कशी प्राइस असणार सर यांची? काढा एक दोन दाखवूया आपण कस्टमरला. आपले जे दर्शक बघत आहेत, तुम्हाला आवडलं काही तर नक्कीच बघा.
555 आहे. प्युअर लेदरचं येणार, 425 आहे.
ओके, म्हणजे जर तुम्हाला एखाद्या लग्नाला वगैरे जायचं असेल तर पूर्ण इथे तयारी करूनच जाऊ शकता तुम्ही.
हां,
इथे आल्यावर सगळंच तुम्हाला मिळणार आहे. जॉकीजचे सुद्धा इथे तुम्हाला प्रोडक्ट्स अवेलेबल मिळणार आहेत सगळे.
प्रोजेक्ट बिल
रिजनेबल प्राइस आहे सगळ्यांचीच.
ये अपना लौकी का आएगा 285,
तर 285 वगैरे या टाईपच्या प्राइजेस मध्ये आहे.
188,
188. छान, मस्त. तर प्राइजेस बघा सगळ्यांनी. शर्ट बघा. शर्ट तर बेसिकली हा प्रश्न ना वुमन्सला खूप असतो, त्यांच्या साडीवरती मॅचिंगच ड्रेस पाहिजे किंवा त्या टाईपच्या कॉन्ट्रास्ट मध्ये छान शर्ट पाहिजे. तर इथे आल्यावर बघा तुमची कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. आणि या टाईपचे कलेक्शन्स म्हणा, नाहीतर मग हा टाईपचे, हे सगळेच कलेक्शन्स तुम्हाला छान छान इथे मिळणार आहेत. हा पॅटर्न पण बघा मस्त आहे. एखादा आवडला तर स्क्रीनशॉट घ्या. कशी प्राइस असणार यांच्या?
599, 299, 399. आपलं स्टार्टिंग 299 पासून आहे. तर पूर्ण सेट तुम्हाला 850पर्यंत, 899पर्यंत आपण रेडी करून देऊ शकतो कस्टमरला.
छान. पुन्हा एकदा आपण एकदा एक लोकेशन कव्हर करूया. अजून काय दाखवायचं आपल्याला? पॅटर्न्स कव्हर झाले ना ऑलमोस्ट सगळे पॅटर्न्स आपले?
हो, ऑलमोस्ट सगळे पॅटर्न कव्हर झालेले.
हा, हे दाखवायचे.
राउंड नेक
हे राऊंड नेकमध्ये आपल्याला टी शर्ट जे
ते काय आहेत सर, ते जे स्टायलिश डार्क कलर दिसत आहेत ते?
हे
हा, नाही, त्याच्या बाजूचे.
टी शर्टच आहे सगळे.
ओके,
हे 499 मध्ये टी शर्ट आहे.
499 मध्ये.
हां,
हे बघा, 499 मध्ये टी शर्ट वाटतायत. समर आता सुरू आहे, छान छान असे टी शर्ट
ही समरसाठी पाहिजे 399 मध्ये आहे.
399 मध्ये. हे बघा, 399 मध्ये कॉलर मध्ये येणार आहेत तुम्हाला. खूप खूप व्हरायटीज, खूप पॅटर्न आहेत इथे.
हे लायक्रा फॅब्रिक मध्ये आहे. 399 मध्ये शर्ट आहे, लायक्रा फॅब्रिक. कलर चार्ट पण भेटेल त्याच्यामध्ये.
तर निशान शर्ट हा एक ब्रँड आहे, छान असा फेमस ब्रँड आहे आणि तो आपल्या बदलापूरमध्ये त्यांची एक शाखा आहे. तर तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा. खूप ऑलमोस्ट संपूर्ण शॉप मधल्या डिझाईन्स आपण बघितल्या. जीन्स दाखवतायत सर अजून एक, ती बघूया आपण.
हे बॅगीमध्ये आहे 899.
899 मध्ये.
हां, 6 पॉकेट येणार.
ओके,
आणि फुल स्ट्रेचेबल येणार. जे बाहेर तुम्ही घ्यायला गेले की नाही, पण तुम्ही बाहेर गेले ते 1600-1700ला भेटेल.
पॉकेट वाढलं की असं बोलतात पैसे वाढले.
हे आपल्याकडे 899ला आहे फक्त आणि साईज सगळे अवेलेबल राहणार.
बरोबर. हे बघा 899 ला आहे पॉकेट, 6 पॉकेट सांगितलंय त्यांनी. तर 899 ला छान असं पॅटर्न तुम्हाला डेनिमचा आहे ना शिवाय, तर ब्रँडच्या जीन्स आहेत.
डेनिम हा सर.
पुन्हा एकदा एक लोकेशन कव्हर करूया आणि इथे थांबूया. निशान शर्ट मध्ये आज आपण आलेलो आहोत आणि छान असे ऑफर्स इथे सुरू आहेत. तर नेहमी सगळ्याच जे पुरुष मंडळी असतात त्यांची कंप्लेंट असते की आमच्यासाठी काही ऑफर नसतात बदलापूरमधे, एखादं शॉप छान सांगा जे आम्ही स्वस्तात मस्त तिथे खरेदी करू शकतो. तर हे असंच शॉप आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. इथले कलेक्शन बघा किती सुंदर आहे आणि मला तर हा लुक खूप आवडलाय. तुम्हाला कसं वाटतोय तेही सांगा. हे बघा या लुक मध्ये खूप सुंदर दिसणार आहात तुम्ही. तर या टाईपचं जे पूर्ण कलेक्शन आहे ते पण तुम्हाला छान अगदी रिजनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. तर मग तुम्ही पण या व्हिजिट करा निशान शर्ट, बदलापूर वेस्ट, वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूने जो रस्ता जातो तो तिथून पुढे आल्यावरती तुम्हाला असं लगेचच मिळणार आहे सर्वोदय नगरमध्ये सूरज कॉम्प्लेक्स. आणि सूरज कॉम्प्लेक्समध्ये आहे आपलं निशान शर्ट, जिथे तुम्हाला 299 पासून शर्ट कुर्तीज मिळणार आहे. 399 पासून तुम्हाला इथे कुर्तीज आहेत. त्याचबरोबर फॉर्मल जर तुम्ही घेतला तर 799 पासून फुल फॉर्मल कलेक्शन आहे. मग एकदा नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर पण मेन्शन केलेला आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.